आज या रेस्टॉरंटच्या माध्यमातून उद्योग व्यापार क्षेत्रातील जे कोणी लोक आहेत त्यांना पण एकत्र येण्याची, नागरिकांना कुटुंबातील विवाह, वाढदिवस, नियम मेळावे साजरे करण्याची चांगली सोय झालेली आहे. आता मला नानासाहेबांनी इकडे एक जी शेड केलेली आहे तिथं पण फार चांगल्या प्रकारची व्यवस्था जर छोटे छोटे कार्यक्रम घ्यायचे म्हटलं तर तिथं करता येणार आहे. इथल्या सोयी सुविधा आणि आदरातिथ्य बघितल्यानंतर हे रेस्टॉरंट, विश्वजित रेस्टॉरंट, आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि औद्योगिक, सांस्कृतिक चळवळीचं एक महत्वाचं केंद्र बनेल या विश्वास मी आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं व्यक्त करतो. आपल्या सर्वांनी या उद्घाटन कार्यक्रमासाठी मला आवर्जून बोलवलं. खरं आज लग्नाची तिथं आज सकाळी झेंडावंदन पण होतं, आज तिकडं बालगंधर्वला पण काही कार्यक्रम होते. मला तुम्हाला दुसरं एक सांगायचं, मला येताना थोडासा उशीर झाला अर्धा तास. त्याचं कारण तुम्ही सगळेजण माझ्याकडे तक्रारी करायचा, अनेक गावातले लोक, की दादा आमच्या इथं रात्री ड्रोन येतो आणि ते लाल लाईट बघायला लागतो. त्याच्यातनं काही लोकांना भीती अशी वाटते की बाबा चोऱ्या करणारी लोक ड्रोननी साधारण तिथली टेहळणी करतात आणि काय आहे, कसं आहे, तिथली काय परिस्थिती आहे आणि ह्याच्यातून चोऱ्या माऱ्या होतात. अशा पद्धतीच्या बऱ्याच तक्रारी आल्या. मी मागं पोलीस खात्याला सांगितलं, व हे थांबलं पाहिजे. आता परिसर एवढा मोठा आहे, कसं थांबवायचं, काय थांबवायचं. मी त्याच्यामध्ये काही डीपीडीसी मधनं तरतूद केली. त्याच्यात पस्तीस लाखामध्ये दोन असं एअरगन सारखं ते घेतलंय. त्याचे फोटो पण मी तुम्हाला दाखवेन. मी त्याला थोडस हे करायला सांगितलेलं, त्याची प्रसिद्धी करायला सांगितलेली. आणि उद्याच्याला इकडच्या भागामध्ये कुठं जर तो ड्रोन दिसत असेल तर ते साधारण एक किलोमीटर ती जी काही बंदूक टाईप त्यांनी केलेलं आहे त्याचा आवाका आहे आणि मग ते त्या ड्रोनला जो सिग्नल देण्याचं काम रिमोटमधनं केलं जातं ते त्या ठिकाणी थांबवतं. ते थांबवल्यानंतर तो ड्रोन हळूहळू हळूहळू खाली येतो आणि मग खाली आल्यानंतर पोलीस तो कॅप्चर करतात. ड्रोनची किंमत दीड लाखापासून दोन लाखापासून बऱ्याच किमती आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल भिगवणकरांनो, इंदापूरकरांनो, करमाळकरांनो, हे आता पाकिस्तानच्या बॉर्डरला, परवा तुम्ही कृषक दोन हजार पंचवीस बघितला असेल आमच्या बारामतीला, त्याच्यामध्ये ए आय त्याचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती करता येते, खत वापरता येतात. अतिशय कमी खतामध्ये तुम्हाला ऊसाचं टनेज वाढवता येतं, ऊस रिकव्हरी चांगली त्या ठिकाणी तुम्हाला मिळते आणि त्या पद्धतीनं आपण त्या ड्रोनचा वापर करतो. जवळपास दहा लिटर पाणी उचलू शकेल आणि ते फवारणी करू शकेल एवढी त्या ड्रोनची कॅपॅसिटी असते. आपण वापरतोय आपल्या शेतीला, आपल्या इथं जर काही रोगराई आली तर फवारणी करण्याच्या करता त्याचा वापर करतोय. बॉर्डरवरची राष्ट्र तिकडनं ड्रोनमध्ये दहा दहा नऊ नऊ किलो त्यामध्ये जे ड्रग्ज असतात, ड्रग्ज तुम्ही आता बघितलं असेल, काल पण काही काही साडेसात कोटीचे ड्रग्ज पकडले विमानतळावर, ते आपल्या देशामध्ये पाठवतात.
बॉर्डरवरचे तिकडून दहा दहा नऊ नऊ किलो पलीकडे
बर तिथं ते येत असताना कळत पण नाही, फार बारीक कुणी बघितलं तरच ते लाल लाईट दिसतो आणि रात्री हा व्यवसाय ते करतात.
ड्रग या ड्रोनच्या माध्यमातून आपल्या देशात पाठवतात.
त्याच्याकरता देखील त्याची मॅन्युफॅक्चर कंपनी आपल्या पिंपरी चिंचवडमध्येच आहे, ते मला आता भेटले होते, एस पीने त्यांची माझी ओळख करून दिली.
रात्री हा व्यापार केला जातो.
मित्रांनो, नवीन नवीन गोष्टीचा वापर करून जे अतिशय विध्वंस प्रवृत्ती असणारी लोक आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याच्या करता आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. काही लोकांना विकृती असते, पैसा कमवण्याच्या नादात नवीन पिढीचा आपण काय नुकसान करतो ह्याचं घेणं देणं नसतं.
विध्वंसक प्रवृत्तीच्या लोकांचा त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात.
अशा खूप गोष्टी आहेत, खूप काही त्याच्यामध्ये सांगता येईल. आज मला आठवतंय आमचे नानासाहेब, मी तर राजकीय जीवनामध्ये एक्क्याण्णव पासून तुम्ही मला पहिल्यांदा खासदार दिलं आणि नंतर बारामतीकरांनी आठ वेळेला आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्याच्यावर राज्यामध्ये अनेक ठिकाणी महत्वाची पदं भूषवण्याची संधी मिळाली.
विकृत लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी या ड्रोनचा वापर करावा लागतो.
माझ्या परीनं मी सकाळी सहा वाजल्यापासून काम करून लोकांचे प्रश्न सोडवता प्रयत्न करतो.
मला खासदार भाषण
हेच नानासाहेब अर्जुनराव बंडगर हे माझ्याकडे दोन हजार साली आलेले होते नोकरी मागण्याच्या करता. त्यावेळेस मी म्हणालो होतो नोकरी नाही व्यवसाय करा, आणि आज ह्या बाबाचा एवढा मोठा व्यवसाय झाला. विचारा नानासाहेबांना, आज मी नोकरी लावली असती तर कुठेतरी सकाळी अकराला जाऊन तिथं दिवसभर काम केलं असतं, साडेपाचला घरी आले असते, महिन्याच्या महिन्याला पगार घेतला असता निवांत. आज त्यांनी व्यंकटेश लॉन्स काढलं, विश्वजित एंटरप्राइजेस काढलं, मेसर्स बंडगर कन्स्ट्रक्शन काढलं, त्याच्यामध्ये विश्वजित रेस्टॉरंट काढलं.
आज या बाबाचा एवढा मोठा व्यवसाय झाला.
नानासाहेब या सगळ्यामध्ये मिळून किती लोक कामाला येतात? हा, आज शंभर सव्वाशे लोक आज त्यांच्या रोजीरोटी नानासाहेबांवर अवलंबून आहे की नाही? जे नानासाहेब स्वतः नोकरी करत होते, आज त्या व्यक्तींनी धाडसानी, त्याच्यामध्ये जिद्द लागते, चिकाटी लागते, उत्साह लागतो, धाडस लागतं.
जे
नाही तर धंदा करायचा कुठं आणि कुठंतरी गप्पा आणायच्या, ह्याचं काय झालं त्याचं काय झालं, हे असं काय बोलला, झालं वाटोळच झालं त्याचं. रानातला गाजर गवत काढता काढता त्याच्या नाकेनऊ येते. मात्र गप्पा, अरे मोदी साहेब आज असं काय रे बोलले, अरे तुला काय घेणं देणं, काय म्हणजे काय घेणं ना देणं आहे.
गाजर गवत काढता काढता त्याच्या नाकी
अरे आपलं आपलं बघा प्रपंच, मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या, निर्व्यसनी राहा, साधू संतांचे विचार डोळ्यासमोर ठेवा आणि चांगलं वागायला शिका ना, त्याच्यातनं सगळ्यांचं भलं आहे.
गप्पा मारला. मोदी साहेब असे म्हणाले.
मित्रांनो, इथं बसणारा कुणी राज्याचा किंवा देशाचा प्रमुख झाला तर सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. कालच मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, आता मुख्यमंत्री दावोसवरून आलेले आहेत, मी त्यांना एक प्रेस कॉन्फरन्स घ्या म्हणून सांगितलेलं आहे की बाबा किती गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये येते, कशा पद्धतीने येते. आपल्याला पण मी आता सुभाष गुळवेंशी बोलत होतो, त्यामध्ये ए आय चा वापर करून अतिशय चांगल्या प्रकारचे बदल.
आज त्यांच्याकडे दोनशे लोक काम करतात.
तुम्ही किती लोकांनी बघितलं कोणाला म्हणतो हात वर करा बरं, आमचं कृषी दोन हजार पंचवीस ला कोण कोण गेलं? त्याला ही खरी शेतकरी, ही बाकीची निवड पुढार पण पांढरे कपडे घालायचे. दादा आला, मला मोठा हार त्याच्या गळ्यात घालायचा, फोटो काढायचा. कस काय दादाची आपली दोस्ती पण. अरे काय त्या दोस्तीला चाटता, आपला धंदा करा, मुलाबाळांना रांकेला लावा. परवा पंतप्रधानांनी पण आमची मिटिंग घेतली होती महायुतीच्या दोनशे जवळपास दोनशे सदोतीस आम्ही आमदार, दत्तामामा पण होता आणि बाकीचे एम एल सी असे आम्ही दोन अडीचशेच्या पुढे होतो. त्यावेळेस त्यांनी पण सांगितलं, स्वतःच्या प्रपंचाकडे लक्ष द्या, तब्येतीकडे लक्ष द्या, तब्येतीला पण वेळ द्या. त्याच्यामध्ये कुटुंबाबरोबर कधीतरी रोज संध्याकाळी का होईना जेवणाचा प्रयत्न करा, नाहीतर सकाळपासून कुठंतरी पाट्या टाकायचं काम करायचं. घरात काय चाललंय, पोरगं काय करतंय, पोरगी काय करते, कुणाचं काय चाललंय, काय पत्ता नाही, काय नाही, काय नाही, आणि मी पुढारी, काय त्याला चाटायचं. त्याच्यामुळे तसलं काही बाबांनो करू नका. त्याच्यामध्ये आज आमच्या नानासाहेबांनी एक चांगल्या पद्धतीनं रेस्टॉरंट काढलंय, बँक्वेट हॉल काढलाय, हॉटेल फूड आउटलेट काढलंय किंवा लॉन पण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तिथलं नैसर्गिक सौंदर्य हे जपलं पाहिजे. आज मला आठवत आहे, मी ज्यावेळेस आलेलो होतो ह्याच्या उद्घाटनाला आमच्या व्यंकटेश लॉन्सच्या, त्यावेळेसची परिस्थिती आज झाडं बघा कशी. मला पण झाडांचा प्रचंड वेड आहे. तुम्ही पूर्वीची बारामती आठवण, माझ्या काळामध्ये मी ज्यावेळेस बारामतीचं नेतृत्व करायला लागल्यानंतरची बारामती घ्या किंवा कुठेही, कालही मी इथं उतरलो होतो माझ्या इंदापूरला विद्या प्रतिष्ठानला, तिथेही थोडंसं झाडाकडे दुर्लक्ष झाले, आता रस्ते बिस्ते करून दिलेत, परंतु तिथं अजून काही गोष्टी करण्याचा माझा मनोदय आहे, ते पण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.